अशी हातानं करंजी करून बघा, खूप छान येते. हे बघा, अशी जर करंजी खुसखुशीत झाली तर कोणाला नाही आवडणार. बघा पिठी किती छान भरलेली गेली आहे. हे karanja बघा किती छान आलेले आहे, आकार पण मस्त आलेला आहे, कारण मी हातानं बनवलेली आहे. हे बनवण्यासाठी जे करंजीची पारी असते त्याच्यात रव्याचा वापर केला, मैद्याचा नाही वापर केला, त्यामुळे संपेपर्यंत खुसखुशीत राहतील. आणि त्यासोबतच ओलवल्या गव्हाची पिठी पण बनवली. हे पिठी पिठीचा बराच प्रश्न असतो, कधी जाडी होते तर कधी कच्ची राहते, कधी जास्त भाजल्या जाते, कधी कोरडी होते. परंतु जर माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहाल तर तुम्हाला पिठीच्या बाबतीत असा कोणताच प्रश्न येणार नाही. बघा किती मौसूद आणि व्यवस्थित पिठी झालेली आहे. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी फराळ सिरीजमध्ये आज आपण विदर्भ स्पेशल करंजी करणार आहोत. ते करंजी करण्यासाठी की आपल्याला पिठी जी लागते ते मी गव्हाची बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक किलो गहू घेतले, हे स्वच्छ निवडून गाळून घेतलेले आहे. आता हे दोन पाण्याने गहू धुवून घेते, छान चोळून चोळून धुवून घ्यायचे, त्यामुळे धूळ कचरा काही असलं तर ते निघून जाते. गहू असे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये पाणी टाकते आणि पाच मिनिटं गहू असेच पाण्यात ठेवून द्यायचे. पाच मिनिटं झालेले आहेत. हे गव्हाचं वरचं साल नरम झालेलं आहे थोडंसं, बघू शकता तुम्ही. आता अशी मी चाळणी घेतलेली आहे, तुम्ही स्टीलची वगैरे कोणची घेऊ शकता तुमच्या घरी असेल ते. आणि याच्यामध्ये पूर्ण हे गहू काढून घेते. असे हे गहू मी चाळणीत पूर्णपणे काढून घेतले. आता हे याच्यामधलं पूर्ण पाणी जाऊ द्यायचे, थोडेसे कोरडे झाले हे की कॉटनच्या कपड्यावर सुख सुकत ठेवायचे. कॉटनच्या कपड्यावर हे गहू असे सुकत ठेवायचे. हे गहू सुकण्यासाठी जवळपास सहा तास लागतील आणि पूर्णपणे सुकले म्हणजे कोरडे झाले की चक्कीवरून दळून आणायचे. चक्कीवरून एकदम बारीक दळून आणायचे, जसे मैदा कसा बारीक असते त्याप्रमाणे दळून आणायचे. गहू सुकल्यानंतर मी चक्कीतून दळून आणले आणि ही चाळणी आहे, ही मैदा गाळायची चाळणी आहे. या चाळणीनं दोन वेळ गाळलं, हे बघू शकता तुम्ही. असंच पिठ्ठीसाठी आपल्याला पीठ तयार पाहिजे. करंजी करण्यासाठी एक वाटी रवा घेतला, हा बारीक रवा आहे.
आणि मिक्सरमधून थोडंसं फिरून घेते. मैदा मिक्सरला फिरून घेतला थोडंसं. चवीपुरतं मीठ टाकते, तुपाचं मोहन टाकते. या चमच्याने दीड चमचा तूप टाकलं मी याच्यामध्ये. गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं. हे रवा मी दुधाने भिजवणार आहे, त्यामुळे करंजी एकदम टेस्टी होईल. थोडं थोडं दूध टाकते. एवढा रवा भिजवण्यासाठी अर्ध्या वाटीतलं एवढं दूध उरलं, अर्धा वाटी कमी लागलं. आता हे असं भिजून ठेवलेलं आहे. हा गोळा मुरण्यासाठी दोन तास लागतील. आता हे झाकून ठेवते. आता पिठी तयार करू. आपण चार वाटीची पिठी तयार करू करंजा भरायसाठी. जास्त दाबून नाही भरले वाट्या, सहज सहज जेवढे पीठ बसव तेवढे बसवले. असे चार वाट्याची आपण पिठी भाजून घेऊ. एक चमचा तूप टाकते आणि हे तूप सगळ्या कढईला संपूर्ण लावून घेते. सगळी पिठी टाकून घेते. आता स्लो गॅसवर भाजून घ्यायची. हे पीठ छान भाजून घ्यायचं, असं खमंग वास येते याचा आणि बदामी कलरवर येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता सात मिनिटं झालेली आहेत, अधिक दोन ते तीन मिनिटं आपण भाजून घेऊ, तोपर्यंत मस्त होऊन जाईल. हे पीठ जवळपास चार वाटे आहे, म्हणजे अर्धा किलो आहे. एवढं भाजण्यासाठी मला दहा मिनिट लागलेले आहे. बघू शकता एकदम बदामी कलरवर भाजले गेलेलं आहे. कच्चं नाही राहिलं पाहिजे आणि एकदम जास्त भाजलं गेलं तर करंजीचं पिठी जळकट लागेल. म्हणून आता मी करते गॅस बंद. आपलं पीठ भाजणं झालेलं आहे. आता काढून घेते मी. हे पीठ थंड झालेलं आहे. याच्यामध्ये आता साखर मिक्स करू. या वाटीनं चार वाट्या पीठ घेतलं होतं आपण, तर चार वाट्या साखर घेऊ. एक वाटी, दोन वाटी, तीन, चार वाट्या. चार वाट्या पिठी साखर घेतली. हे गाळून घेते.
हे घेते मिक्स करून. हे झालेलं आहे मिक्स करून. चार वाट्या पीठ घेतलं तर एक वाटी तूप घेते मी. आता हे तूप छान गरम करून घेते. चार वाटी पिठासाठी एक वाटी तूप टाकलं. जर तुम्ही साजूक तूप टाकू शकत नसाल तर वनस्पती तूप टाकलं तरी चालते. जर तुम्ही व्यवसाय करणार असाल तर वनस्पती तूप टाकायचं, कारण साजूक तूप खूप महागात पडते. असं हे तूप गरम करून घ्यायचं, हलकी वाफ आली पाहिजे. बघू शकता तुम्ही, एकदम थंडही तूप नाही पाहिजे, त्यामुळे पिठी लवकर खराब होते. आता हे गॅस बंद करते. पिठ्ठीमध्ये तूप टाकून घेते. चमच्याने तूप मिक्स करून घेते पिठ्ठीमध्ये. हे मिक्सरच्या भांड्यात मी साखर काढली होती, याच्यातच ही पिठी थोडी ब्रेक ब्रेक न फिरून घेते, त्यामुळे जे पिठ्ठीतलं तूप आहे ते सगळं व्यवस्थित मिक्स होईल. हे बघा, मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे पिठी ही. हे तूप आहे ना पिठीमध्ये एकदम व्यवस्थित मिक्स होते आणि सोबतच पिठी पण अशी नरम मऊसूत होते. आता राहिलेली मिक्सरमधून काढून घेते. याच्यात जाईल आता वेलची आणि जायफळ पावडर आणि चारोळी. हे बघा, पिठी तयार आहे. किती छान पिठी झालेली आहे. अशी पिठी जर तुम्ही तयार केली तर कोणाला karanja नाही आवडतील, सगळ्यांनाच आवडतील. आता ही पिठी तयार झाली. आता आपण karanja तयार करू. मी तुम्हाला सांगितलं होतं की रेस्ट करायला दोन तास ठेवायचं, पण एक तासातच बघू शकता किती छान झालेलं आहे, मऊसूद झालेला आहे. आता आपण karanja करू. karanja करण्यासाठी मी याच्यात छोटे छोटे गोळे तयार करून घेते. आता मी गोळे करून घेते. असे सगळे गोळे गोल गोल करून घेते. एक गोळा घेतला, त्याला थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेते, म्हणजे लाटायला व्यवस्थित जाईल. जर तसंच लाटता आले, नाही घ्यायचं काम पडलं तर नाही घेतलं तरी चालते. अशी आता गोल लाटून घेते मी. दिवाळी फराळ सिरीजमध्ये मी बरेच पदार्थ केलेले आहेत, जसे की पोह्यांची चकली, शंकरपाळे, शेव आणि chivda. हे मी चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. ते पदार्थ पण खूप छान झालेले आहे, टेस्टी झालेले आहेत.
आता ही पूर्णपणे पारी लाटणं झालेली आहे. आता आपण karanji जोडू. आता एक karanji जोडून दाखवते. मी हातावरच्याच karanja करते नेहमी. हातावरच्या karanja खूप छान होतात. साईडनं असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं. ही एवढा पोर्शन आहे एवढी तरी यांना याला पाणी नाही लावायचं, कारण हे असं बोटावर ठेवायचं असते. आता सगळं असं जोडून घेते. फिट्ट जोडून घ्यायचं, नाहीतर मग तळताना उमलू शकते हे जोड. डबल जोडत न्यायचं. हे बघा, आता याच्यामध्ये पिठी भरून घेते. परत पापडी ही अशी करून घ्यायची, कारण मग पिठी खाली जाईल. अशी हातानं karanji करून बघा, खूप छान येते. पूर्ण असं दाबून दाबून भरायची, जेवढी भरल्या जाईल तेवढी पिठी भरायची. हे बघा, पूर्ण भरल्या गेलेली आहे. मग साईडनं आता थोडंसं पाणी घ्यायचं या बोटाला आणि पाणी लावून घ्यायचं. हात कपड्याला पुसून घ्यायचा. हे जोड जोडून घ्यायचं पूर्ण. परत सगळे जोडून घ्यायचं. फक्त हे जोडावर लक्ष ठेवायचं, हे जोड फिट्ट आला पाहिजे. बघा किती छान karanji दिसते, तयार झालेली आहे. आता याला मुरळ भरू आपण. मुरळसाठी परत पाणी घ्यायचं थोडंसं आणि कढईला पाणी लावून घ्यायचं, हात पुसून घ्यायचा कपड्याला आणि इथून सुरुवात करायची मुरळ भरायसाठी. सारखी मुरळ भरायची. बघा किती छान दिसत आहे karanji. या करंजीसाठी एक लाईक जरूर द्या. ही karanji पण ही karanji पण खूप छान होते. अशी उभी करून घ्यायची. या उभ्या पुरीची karanji जोडून दाखवते तुम्हाला. हे पाण्या पाणी लावायचं पुरीच्या कडेला, फक्त एवढी बाजू सोडायची, याला पाणी नाही लावायचं, कारण की ही आपल्याला अशी बोटावर घ्यायची आहे. पूर्ण जोडून घ्यायची.
जोड जोड खूप फिट करायचा, कारण तळताना तेलात आपली करंजी फुटली नाही पाहिजे. हे बघा, पॉकेट सारखं असं तयार केलेलं आहे मी. आता याच्यामध्ये पिठी भरू. छोट्या चमच्यानं पिठी भरायची, बसल तेवढी फिट्ट बसवायची, सगळे सगळ्याकडून फिट करून घ्यायची. हात कॉटनच्या कपड्याला पुसून घ्यायचं आणि हे जे कळा आहेत याला पाणी लावून घ्यायचं. थोडं थोडं असं कळ्यानं पूर्ण पाणी लावून घ्यायचं, त्यामुळे पटकन चिपकेल. अशी ही करंजी तयार झालेली आहे. याला आकार द्यायसाठी दोन बोटामध्ये घ्यायची अशी आणि याला असा छान आकार द्यायचा. बघा किती छान करंजी दिसते. याला मुरळ भरू आपण, त्यासाठी कढईला पाणी लावायचं बोटानं थोडं थोडं आणि अशी छान मुरळ भरून घ्यायची. ही अशी सारखी मुरळ भरून घ्यायची. अशा जर करंज्या केल्या तर नक्कीच तुमच्या घरी सर्वांना आवडतील. हे बघा किती छान आकार दिसते ना करंजीचा. काही करंज्या करून झालेले आहेत, आता तळून घेऊ एवढे. करंज्या तळण्यासाठी मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही वनस्पती तूप सुद्धा घेऊ शकता, कारण की तुपात तळल्या तर टेस्ट छान येते आणि तेलात जर तळल्या तर तेलाचं थोडासा वास येते. म्हणून शक्यतोवर जर तुम्ही व्यावसायिक असाल तर वनस्पती तूप वापरा. एक गोळा टाकून पाहते तूप गरम झालं काय तर. हे बघा एकदम वर आला पण करपला नाही. असंच आपल्याला तूप गरम पाहिजे. करंजी टाकते तुपात, लगेच उलटून घ्यायची. आपल्याला हे करंज्या पांढऱ्या शुभ्र तळायचे आहेत. बघा किती छान करंजी तळल्या गेलेली आहे. करंज्या तळून झालेल्या आहे, किती शुभ्र दिसत आहेत, मस्त दिसत आहेत.